नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी 2025-26साठी जी 3 वर्षीय लॉ सीईटीची परीक्षा 2 मेला झालेली, म्हणजे काल झालेली, तर त्या परीक्षेमध्ये जे जे काही प्रश्न आलेले तर ते मेमरी बेस्ड क्वेश्चन्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ठीक आहे. सामान्य ज्ञान जीकेचे जे काही क्वेश्चन्स आहेत किंवा बाकीच्या अनुषंगाने एकंदरीत पेपर कसा होता, तर या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे. ठीक आहे, तर बघूया. बघा, डबल जिओपार्डी म्हणजे काय? लिगल ॲप्टिट्यूडमध्ये हा क्वेश्चन आलेला. डबल जिओपार्डी, एका गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा देता येणार नाही. एखादा गुन्हा केला, एकदा शिक्षा झाली का झालं, परत त्या गुन्ह्यासाठी परत शिक्षा देता येणार नाही. ठीक आहे. मानवाधिकार दिन 10 डिसेंबरला साजरा करतो, तर तो कधीपासून साजरा केला जातो किंवा तो डे कुठल्या तारखेपासून हे केला जातो, तर 1948. ठीक आहे. मानवाधिकार दिन 10 डिसेंबर 1948पासून हे करण्यात आला. त्यानंतर बघा, 23 जानेवारी हा दिवस कोणत्या मोठ्या नेत्याच्या स्मृतिप्रित्यर्थ थोडक्यात जयंतीनिमित्त साजरा केला जातो, तर नेताजी सुभाषचंद्र बोस. नेताजी सुभाषचंद्र बोस. त्यानंतर बघा, UDHRचा फुल फॉर्म विचारलेला त्यांनी, Universal Declaration of Human Rights. कपाशी पीक कोणत्या विभागात जास्त प्रमाणात घेतले जाते, तर विदर्भ, कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असे पर्याय होते, तर विदर्भ. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्चला साजरा केला जातो. ठीक आहे. त्यानंतर बघा, सिंधू संस्कृतीला काय म्हणून ओळखले जाते, तर सिंधू संस्कृती हरप्पा संस्कृती. सिंधू हरप्पा असेल, त्याचबरोबर मोहनजोदडो असतील, या सिंधू संस्कृतीचं पार्ट होतं. ठीक आहे. त्यानंतर बघा, क्वांटम कम्युनिकेशन सॅटेलाईट असलेल्या देशाचे नाव काय? हा सॅटेलाईट कोणाचा आहे? क्वांटम कम्युनिकेशन सॅटेलाईट चीनचा आहे. दिल्लीची पहिली महिला मुस्लिम शासक कोण होती? रजिया सुलताना, जी इल्तुतमिशची मुलगी होती, कन्या होती. आणि दिल्ली जी सुलतानशाही होती, तर त्या सुलतानशाहीतला पहिला सुलतान कोण होता, तर कुतुबुद्दीन ऐबक. ठीक आहे. हे जे सुलतान होते, पहिला जो वंश होता तो गुलाम वंश होता. ठीक आहे. कुतुबुद्दीन ऐबक हा संस्थापक होता आणि पहिली महिला मुस्लिम शासक किंवा पहिली महिला शासक ही रजिया सुलताना होती. ठीक आहे. 28वी COP कोणत्या देशात आयोजित केली गेली? दुबई, संयुक्त अरब अमिराती, दुबईमध्ये आयोजित केले होते.
ठीक आहे. भारतीय साहित्यातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? सर्वोच्च पुरस्कार ज्ञानपीठ हा पुरस्कार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, SEOचा फुल फॉर्म विचारलेला आहे. SEO search engine optimization, search engine optimization. त्यानंतर बघा, 2024मध्ये किती लोकांना भारतरत्न देण्यात आले? तर 5 लोकांना भारतरत्न देण्यात आले. तर ते कोण आहेत 5? बघा, कर्पुरी ठाकूर हे जे बिहारचे माजी मुख्यमंत्री होते. तर मागासवर्गीयांच्या समर्थनासाठी जननायक म्हणून ओळखलं जात होतं त्यांना. ठीक आहे. लालकृष्ण अडवाणी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. भारताचे माजी उपपंतप्रधानसुद्धा ते राहिलेले आहेत. PV Narasimha Rao यांना मरणोत्तर दिला आहे. कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर दिलेलं आहे. तर बघा, बाकीचे 4 जे आहेत ते मरणोत्तर दिलेले आहेत. लालकृष्ण अडवाणींना थोडक्यात हयात असताना दिलेलं आहे. तर PV Narasimha Rao हे सुद्धा माजी पंतप्रधान होते. आणि जे खाऊजा, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण हे ह्या संदर्भानं जे काही धोरण राबवलं तर ह्या PV Narasimha Rao यांनी राबवलेलं आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक सुधारणा जी देशामध्ये राबवायचं काम कोणी केलं तर ह्या PV Narasimha Rao यांनी केलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, चौधरी चरणसिंह यांनासुद्धा मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हे सुद्धा भारताचे माजी पंतप्रधान होते. यांच्या बघा, ह्यांनी कृषी सुधारणा असतील, शेतकऱ्यांच्या हक्कावर लक्ष केंद्रित करण्यासाठी यांना खास करून ओळखलं जातं. ठीक आहे. तर यांना तो पुरस्कार दिलेला आहे. स्वामीनाथन, तर स्वामीनाथन यांना हरित क्रांतीचं जनक म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे. तर यांनासुद्धा हा भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, चांद्रयान 3 कोणी विकसित केले? तर इस्रोनं केलं. भारतीय अंतराळ संशोधन संस्था. इस्रोचा फुल फॉर्म विचारतील, Indian Space Research Organisation, Indian Space Research Organisation. RBIचे सध्याचे गव्हर्नर संजय मल्होत्रा. RBIचा फुल फॉर्मसुद्धा गेल्या वर्षी विचारलेला, Reserve Bank of India, Reserve Bank of India. कोण आहेत गव्हर्नर? संजय मल्होत्रा. महाराष्ट्र गीत जय जय महाराष्ट्र माझा. ठीक आहे. महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागा किती आहेत? महाराष्ट्रातील लोकसभेच्या जागा 48 आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील राज्यसभेच्या जागा 19 आहेत. महाराष्ट्रातील विधानसभेच्या जागा 288 आहेत. महाराष्ट्रातील विधान परिषदेच्या जागा 78, 78 आहेत. ठीक आहे. महाराष्ट्रातून वाहणारी नदी, चार नद्या दिलेल्या, त्यापैकी एक महाराष्ट्रातून वाहणारी होती, ती महाराष्ट्रातून वाहणारी नदी म्हणजे गोदावरी. अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला. ठीक आहे. भारताचे सरन्यायाधीश, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? न्यायमूर्ती संजीव खन्ना. त्यानंतर कोण होणार आहेत? न्यायमूर्ती भूषण गवई. तर ते महाराष्ट्रीयन आहेत, नागपूरचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, अमेरिका आणि कॅनडा रिफ्टचे नाव काय? 49वी समांतर रेषा. तर अशा पद्धतीने त्या रिफ्टचं नाव आहे. भारताशी जमिनीनं जोडलेला नसलेला देश कोणता? देश जमिनीनं जोडलेला नाही? श्रीलंका. बाकीचे देश होते पण ते जमिनीनं जोडलेले होते, तर श्रीलंका हा जमिनीनं जोडलेला नाही आहे. ठीक आहे. तर हा प्रश्न आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. जमिनीनं आपल्यामध्ये समुद्र आहे ना त्यांच्यामध्ये, ठीक आहे, पाण्याचा भाग आहे, त्यामुळं तसा प्रश्न विचारलेला. बाकीचे लँड ही कनेक्टेड आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? Sir Isaac Newton. Newton यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे. युक्रेनची राजधानी काय आहे? क्यू. कोणता वेब ब्राउझर आहे? गुगल क्रोम आहे, मोझिला फायरफॉक्स आहे, ॲपल सफारी आहे, मायक्रोसॉफ्ट एज हे वेब ब्राउझर आहेत. ठीक आहे. 2024मध्ये कोणत्या देशाने लाकडी उपग्रह प्रक्षेपित केला? जपान या देशानं लाकडी उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे. बघा, मुघल सम्राटाचा संस्थापक कोण होता? बाबर. मुघल सम्राटाचा संस्थापक बाबर होता. दिल्ली सुलतानशाहीचा मगाशी बघितला आपण, कुतुबुद्दीन ऐबक. त्यानंतर बघा, नोबेल शांतता पुरस्कार कोणत्या देशामार्फत दिला जातो? तर नॉर्वे या देशामार्फत दिला जातो आणि नॉर्वेची राजधानी ओस्लो या ठिकाणी तो दिला जातो. ठीक आहे. बाकीचे नोबेल पुरस्कार हे स्वीडन या देशामार्फत दिले जातात. 2024ची फिफा महिला खेळाडू पुरस्कार कोणी जिंकला? एटाना बोनमती. एताना बोनमती. ठीक आहे. रामायण कोणत्या युगातील आहे? त्रेतायुगातील आहे. महाराष्ट्राची हिवाळी अधिवेशन कुठं भरतं किंवा राजधानी असं विचारलेलं, नागपूर. ठीक आहे. त्यानंतर बघा, ऑक्टोंबर 2024मध्ये भारताने कोणत्या देशांसोबत विजेसाठी त्रिपक्षीय करार केला? नेपाळ आणि बांगलादेश.
क्रिप्टोकरन्सीसाठी कोणते तंत्रज्ञान वापरले जाते? तर ब्लॉकचेन हे तंत्रज्ञान वापरले जाते. कोणता देश पूर्णपणे जमिनीनं वेढलेला आहे? तर स्वित्झर्लंड. ठीक आहे. नैसर्गिक आपत्तीच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्याला दिलेल्या निधीचे नाव मुख्यमंत्री मदत निधी. काय नाव आहे? मुख्यमंत्री मदत निधी. त्यानंतर बघा, फिफा वर्षाचा सर्वोत्तम खेळाडू फिनिसियस ज्युनियर. काय नाव? फिनिसियस ज्युनियर. केरळचा नृत्य प्रकार कोणता आहे? कथकली. ठीक आहे. वेगवेगळे नृत्य प्रकार विचारू शकतात. महाराष्ट्राचा लावणी आहे, केरळचा कथकली आहे, गुजरातचा गरबा आहे, पंजाबचा बांगडा आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, 2024मध्ये कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला? मराठी, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. चांद्रयान 3 कोणत्या ठिकाणाहून प्रक्षेपित करण्यात आले? श्रीहरिकोटा, सतीश धवन अंतराळ केंद्र, श्रीहरिकोटा. ठीक आहे. त्यानंतर बघा, जे.के. रोलिंग पुस्तकाचे लेखक कोण आहेत? Harry Potter. ठीक आहे. 2024ची G20 शिखर परिषद कोणत्या देशात झाली? तर बघा, ब्राझील या देशात झालेले आहे, ब्राझील. त्यानंतर बघा, DNAचा शोध कोणी लावला? Johann Friedrich Miescher. Sukanya Samriddhi योजनेचे उच्च वय 21 वर्ष किंवा 18 वर्षाच्या वयानंतर मुलीचे लग्न होईपर्यंत. 21 वर्ष किंवा 18 वर्षाच्या वयानंतर मुलींचं वय, लग्नाचं वय 18 हे ठरवलेलं आहे. ठीक आहे. 21 जर लग्न नाही झालं तर, आणि लग्न झालं तर 18 नंतरचं. ठीक आहे. फाईव्ह आयज करारामध्ये डॅश डॅश हे देश समाविष्ट आहेत. United States, United Kingdom, Canada, Australia, New Zealand. ठीक आहे. 2021ची मिस युनिव्हर्स कोण होती? हरनाज कौर संधू. ठीक आहे, हरनाज कौर संधू. त्या अगोदर सुस्मिता सेन होती, त्यानंतर लारा दत्त होती. 2000 साली सुस्मिता सेन 1994च्या दरम्यान होती. ठीक आहे. स्मोक टॉवर कोणत्या राज्यात आहे? दिल्लीमध्ये आहे स्मोक टॉवर. AIचे पूर्ण रूप काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हटलं जातं त्याला. Artificial intelligence. IFSC code काय? IFSC Indian financial system code. ठीक आहे. कोणती नदी भारतात उगम पावत नाही? ब्रह्मपुत्रा नदी भारतात उगम पावत नाही.
ठीक आहे, अशा पद्धतीचे हे प्रश्न विचारलेले. त्यानंतर बघा, चाणक्य कोणत्या ग्रंथाशी संबंधित आहे? चाणक्य म्हणजेच कौटिल्य यांनी कोणता ग्रंथ लिहिला? अर्थशास्त्र हा ग्रंथ लिहिलेला आहे. वंदे मातरम गीताचे भाषांतर कोणी केले? अरविंद घोष. ठीक आहे, अरविंद घोष यांनी केलेलं आहे. गोदान या पुस्तकाचे लेखक कोण? मुन्शी प्रेमचंद. मुन्शी प्रेमचंद. ठीक आहे. त्यानंतर बघा, अमेरिकेचे 45वे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प. डोनाल्ड ट्रम्प. दर 3 वर्षांनी ICJचे किती सदस्य निवृत्त होतात? 1/3 जे सदस्य आहेत तर ते रिटायर होतात. ICJचे मुख्यालय कुठं आहे? हेगला आहे. ठीक आहे. महाराष्ट्राचा राज्यप्राणी बघा, राज्यप्राणी खार, शेकरू. ठीक आहे. हे राज्यफूल जारूळ, तामण. ठीक आहे. हे काही म्हणजे विचारलं जातं, राज्यफूल, राज्यप्राणी, ठीक आहे, राज्यगीत विचारलेलं. त्याचबरोबर हे अशा पद्धतीने विचारलं जातं, राज्यप्राणी काय, महाकाय खार. त्यानंतर बघा, मानवी शरीराचा कोणता भाग हवेतून थेट ऑक्सिजन मिळवतो? फुफ्फुस, कॉर्निया. ठीक आहे. आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारे आजार कुठला आहे? गलगंड आहे, हायपोथायरॉइडिझम आहे. ठीक आहे. केसरी वृत्तपत्राचे संपादक कोण होते? बाळ गंगाधर टिळक संपादक होते. ठीक आहे, केसरी. त्यानंतर बघा, ओणम हा कोणत्या राज्याचा सण आहे? केरळचा आहे. ओणम हा केरळ राज्याचा सण आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम भागात कोणत्या पर्वतरांगा आहेत? सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत महाराष्ट्राच्या पश्चिम भागात. ठीक आहे. त्यानंतर बघा, हे आपण सामान्य ज्ञान जे की जे बघितले. त्यानंतर बघा, लॉजिकल रिजनिंगला सुद्धा सोपं होतं. प्रत्येक टॉपिकमध्ये 2 3 1 2 अशा पद्धतीचे क्वेश्चन विचारलेले. कालमापन म्हणजेच कॅलेंडर यावर काय प्रश्न विचारलेले 2-3. न्यूमरोलॉजी, अंकमालिका या टॉपिकच्या अनुषंगानं ह्या टॉपिकमधले सुद्धा सोपे प्रश्न अशा पद्धतीचे विचारलेले. नातेसंबंध हा जो टॉपिक आहे तर त्याही अनुषंगानं 2-3 क्वेश्चन्स हे विचारलेले. काय बॅचला 2 विचारलेले, काय बॅचला 1 विचारलेला, अशा पद्धतीचे प्रश्न हे विचारले होते. त्यानंतर डायरेक्शन टेस्ट, दिशा चाचणी याही टॉपिकवर तसंच 2 ते 3 क्वेश्चन्स हे विचारलेले. त्यानंतर बघा, कोडिंग डिकोडिंग, सांकेतिक लिपी या टॉपिकवर 3 ते 4 क्वेश्चन्स हे विचारलेले. ठीक आहे.
प्रत्येक बॅचला एक दोन एक दोन म्हणजे थोडाफार बदल होता. काय बॅचला एखादा टॉपिक विचारलेला, काय बॅचला एखादा टॉपिक विचारलेला नव्हता. पण हे जे आहे ना, हे आपण करणं गरजेचं आहे. कालमापन असू द्या, अंकमालिका असू द्या, नातेसंबंध असू द्या, दिशा चाचणी असू द्या, कोडिंग डिकोडिंग असू द्या, समान संबंध, परस्पर संबंध, अंकाच्या बाबतीत विचारलेलं, शब्दाच्या बाबतीत विचारलं, शब्दाच्या बाबतीत बघा विचारलेलं Maharashtra Mumbai, Maharashtra Mumbai Maharashtra Vadodara dash dash Gujarat अशा पद्धतीने ते विचारलेलं. ठीक आहे. त्याचबरोबर बघा म्हणजे अशा पद्धतीने ते विचारले. घड्याळच्या अनुषंगानं काय क्वेश्चन, एक क्वेश्चन विचारलेला, एका बॅचला दोन विचारलेले. ठीक आहे. त्यानंतर बघा अक्षर मालिका, अक्षरांची मालिकासुद्धा विचारलेली. अगदी लिगल रिझनिंगमध्ये तशा पद्धतीचा एक प्रश्न विचारलेला मालिकेचा, की क्रम विचारलेला, थोडक्यात गुन्हा, तपास, त्यानंतर चार्जशीट, पॅरोल अशा पद्धतीचा क्रम होता विस्कळीत दिलेला, तर तो आपल्याला लावायचा होता. ठीक आहे. विसंगत घटक, त्यामध्ये बघा एक प्रश्न विचारलेला विसंगत घटकामध्ये की खाजगी शिक्षक, शिक्षक, प्राध्यापक. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं मग ते विसंगत असं तुम्हाला शोधायचा होता मुख्याध्यापक, तर खाजगी शिक्षक हा होता पर्याय. तर्क अनुमान ह्या अगदी ह्या प्रत्येक टॉपिकवर दोन एक क्वेश्चन, दोन तीन क्वेश्चन असे पडलेले. कूट प्रश्नाच्या अनुषंगाने सुद्धा काय प्रश्न पडलेले 2-3. त्यानंतर तर्क अनुमान, विधान आणि अनुमान दिलेलं असते, त्या पर्यायापैकी काढायचं असते, तर याही पद्धतीचे 4 क्वेश्चन हे पडलेले. ठीक आहे. एका बॅचला 3 पडलेले. ठीक आहे. हे ही सोपे होते. ठीक आहे. त्यानंतर बघा लीगल रिझनिंग, आता लीगल ॲप्टिट्यूड म्हणजे थोडक्यात त्याच्यामध्ये लीगल मॅक्झिम डबल जिओपार्डी पडलेलं. त्याचबरोबर बाकीचे कॉन्स्टिट्यूशन मसुदा समितीचा अध्यक्षसुद्धा एका बॅचला विचारलेलं. त्याचबरोबर संविधान दिन हा विचारलेला, 26 नोव्हेंबर हा संविधान दिन आहे. तर अशा पद्धतीचे हे प्रश्न पडलेले आणि हे वन लाईनर होते. बाकी कराराचा कायदा असेल, अपकृत्याचा कायदा असेल, फौजदारी कायदा, ह्याच्या अनुषंगानं बऱ्यापैकी प्रिन्सिपल आणि फॅक्ट म्हणजे कायदेशीर तत्व आणि वस्तुस्थिती या अनुषंगानं प्रश्न पडलेले. ठीक आहे. तर त्याही पद्धतीच्या प्रश्नाची तयारी करणं गरजेचं आहे. कायदा समजून घेतला पाहिजे, वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे आणि 4 पर्यायामधलं आपल्याला उत्तर हे शोधून काढायचं आहे. त्यामधलं राज्यघटनेच्या अनुषंगानं आपण अगोदरसुद्धा बघितलेलं आहे. थोडक्यात ह्या सगळ्या राष्ट्रपती मूलभूत अधिकार 15 नंबरचा जो सेक्शन आहे तर तो पडलेला. ठीक आहे. राज्य हे जात, धर्म, लिंग, वंश, जन्मस्थान यावर आधारित कोणताही भेदभाव बाळगत नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे हे प्रश्न पडलेले. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं तयारी करणं हे गरजेचं आहे.
ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आपल्याला आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.